आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांसाठी मोठी दिलासदायक बातमी जुलैमध्ये महागाई भत्ता डी ए सत्तावन्न टक्के होणार, नवीन आकडेवारी जाहीर वीस जून दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्त्याचे डिअरनेस अलाउन्स डी ए संदर्भात एक आनंदाची बातमी आहे. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये डी ए वाढण्याची शक्यता आहे आणि ही वाढ कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारी ठरू शकते. A I C P I इंडेक्समुळे D A वाढणार. दोन हजार पंचवीसच्या जानेवारी ते एप्रिल दोन महिन्यादरम्यान A I C P I All India Consumer Price इंडेक्समध्ये वाढ झाली आहे. याच आधारावर डी ए दर ठरवला जातो. सध्या डी ए सुमारे सत्तावन्न पॉईंट सत्तेचाळीस टक्केपर्यंत पोहोचले आहे. जर उर्वरित दोन महिने म्हणजे मे आणि जूनचे आकडे ही ह्याच ट्रेंडमध्ये राहिले तर डी एमध्ये तीन टक्के वाढ होऊन अठ्ठावन्न टक्के होण्याची शक्यता आहे. A I C P I आणि डी ए आकडेवारी दोन हजार पंचवीस पाहूया. महिना A I C P I index अंदाजे डी ए जानेवारी महिन्यात इंडेक्स ए एकशे त्रेचाळीस पॉईंट दोन, अंदाजे डी ए छप्पन पॉईंट एकोणचाळीस. फेब्रुवारी महिन्यात एकशे बेचाळीस point A I C P I index अंदाजे डी ए छप्पन पॉईंट बहात्तर. मार्चमध्ये एकशे त्रेचाळीस A I C P I index आणि अंदाजे डी ए सत्तावन्न पॉईंट झिरो नऊ. एप्रिलमध्ये एकशे त्रेचाळीस पॉईंट पाच A I C P I index आणि सत्तावन्न पॉईंट सत्तेचाळीस डी ए वाढ. एप्रिलपर्यंतच्या आकडेवारीवरून स्पष्ट आहे की डी ए आधीच सत्तावन्न टक्के पार केला आहे. जर ट्रेंड असाच राहिला तर डी ए अठ्ठावन्न टक्के निश्चित वाढतो. महागाई भत्ता कधी वाढणार? डी एमध्ये वाढ जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. मात्र सरकारी घोषणा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये अपेक्षित आहे. जून अखेरीस सर्व A I C P I आकडे आले ही श्रम मंत्रालय ही माहिती अर्थ मंत्रालयाकडे पाठवतो आणि मग कॅबिनेट मंजुरीनंतर वाढ झालेला डी ए लागू केला जातो. मागील महिन्यापासून पैसे एरियर स्वरूपात मिळतात. डी ए वाढल्याने पगारात किती फरक पडेल? समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचे बेसिक पगार तीस हजार आहे. डी ए टक्का आणि डी ए रक्कम. सध्याचा डी ए पंचावन्न टक्के झाला तर सोळा हजार पाचशे पगार वाढेल. संभाव्य नवीन अठ्ठावन्न टक्के डी ए झाला सतरा हजार चारशे पगार वाढ वाढलेली रक्कम नऊशे म्हणजे दरमहा नऊशे आणि वर्षाला आठ दहा हजार आठशे इतका वाढीव फायदा मिळू शकतो. आठवा वेतन आयोग आणि डी ए. सरकारने स्पष्ट केले आहे की आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू केला जाईल. नवीन आयोग लागू झाल्यावर नवीन बेसिक पगारावर डी ए आणि एच आर ए याची गणना होईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. तेव्हापर्यंत डी ए एकसष्ट टक्केपर्यंत जाऊ शकतो. सरकारचा नियम काय सांगतो? डी ए दर सहा महिन्यांनी म्हणजे जानेवारी आणि जुलै महिन्यात पुनरावलोकन केला जातो. डी एचा हिशोब A I C P I इंडेक्सच्या सरासरीवर आधारित असतो. डी ए पन्नास टक्केवर पोहोचल्यावर तो अर्ज मर्ज करून नव्या बेसिकमध्ये समाविष्ट केला जातो. पण सध्या तो मर्ज करून नव्या बेसिकमध्ये समाविष्ट केला जातो, पण सध्या तो मर्ज केलेला नाही. नवीन वेतन आयोग आल्यावर तो मर्ज केला जाणार आहे. सारांश: सध्या डी ए पंचावन्न टक्के, जुलै दोन हजार पंचवीसपासून डी ए अठ्ठावन्न टक्के संभाव्य आणि महिना वाढ नऊशे. बेसिक तीस हजार असल्यास आठव्या वेतन आयोगानंतर आणखी डी ए वाढ संभव. महत्त्वाचे प्रश्न उत्तरे एफ ए क्यू एस एक. सध्या डी ए किती आहे? सध्या डी ए पंचावन्न टक्के आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन जुलै दोन हजार पंचवीसमध्ये डी ए किती होईल? उपलब्ध आकडेवारीनुसार डी ए अठ्ठावन्न टक्के होऊ शकतो. ए I C P I म्हणजे काय? महागाई निर्देशांक, ज्यावरून सरकार डी ए ठरवते. डी ए वाढल्याने पगारावर काय परिणाम होतो? बेसिक पगार तीस हजार असल्यास दरमहा नऊशे वाढ. आठवा वेतन आयोग आल्यावर काय होईल? नवीन बेसिकवर डी ए लागू होईल आणि ज्यामुळे पगारात फरक पडेल.